चंद्रपूर राष्ट्रीय महामार्गावरील मूल ते केसलाघाट दरम्यान अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्यानं प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. या खड्ड्यांमुळे दररोज लहान मोठे अपघात घडत असून नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. संबंधित विभाग मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. काल सायंकाळी सुमारे पाच वाजताच्या सुमारास एका व्यक्तीची गाडी डोणी फाट्याजवळील खोल खड्ड्यात गेल्यानं त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि तो, त्याची पत्नी व मुलगा असं तिघंही खाली पडून किरकोळ जखमी झाले. याच दरम्यान तिथून जात असलेले मूलचे सामाजिक कार्यकर्ते सुरेश खियानी यांच्या नजरेस ही घटना आली. कुणाची मदत न घेता त्यांनी तात्काळ पुढाकार घेत रस्त्यावरचे चार मोठे खड्डे स्वतःच बुजवले. त्यांचं हे सामाजिक उत्तरदायित्व पाहून स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी त्यांना मदतीचा हात दिलाय. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की एखाद्याचा जीव गेला तरच प्रशासनाला जाग येणार का? संबंधित विभागानं त्वरित रस्त्यांवरील सर्व खड्डे बुजवून प्रवाशांच्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी, अशी मागणी होत आहे.
आता मी चंद्रपूरवरून मूलला निघालो होतो. रस्त्यात चार मोठे गड्डे दिसले. ते स्वतः आम्ही दोघे, बर्डे रवींद्र आणि मी, स्वतः बुजवले आहेत. आमच्यासमोर एक स्कूटीवाला बायको सीट पडला आहे. उठून चालले गेले. रस्त्याचे काम, गड्डे तुरंत बुजवण्याचे प्रशासनाने करावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.